दीपावलीच्या दिवशी म्हणजे दीपावली पाडव्या दिवशी पोस्ट मामा आमच्या घरी आले. का बरं आले असतील? लॉटरी वगैरे लागली काय ज्योतीला? लॉटरीच लागली असेल असं वाटतंय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नावं ठेवणाऱ्यांनो, झालेत ना माझे यूट्यूबकडून पैसे चालू. माझं गुगल ॲडसन येऊन 2 महिने म्हणजे आता 3 महिने होतील 2 तारखेला. 3 महिने झालेत. त्याच्यानंतर मी आज व्हिडिओ घेतला आहे करण्यासाठी. तर म्हटलं करावं की नाही करावं, करावं की नाही करावं. म्हटलं आता पेमेंट आता जवळ 2-3 म्हणजे एवढं पेमेंट येणार आहे माझ्या यूट्यूबचं. तर त्यामुळे बोलले का चला म्हटलं आता गुगल ॲडसन आलं आहे ते पण दाखवा म्हणून. गुगल ॲडसन आल्यानंतरच लोकांना समजतं का हिला पैसे चालू झालेत म्हणून यूट्यूबकडून. आणि गुगल ॲडसन आल्यानंतरच आपल्याला यूट्यूब पैसे देतं हे. नमस्कार मंडळी, रामराम. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून तर कळालंच असेल का आजचा विषय काय आहे म्हणून. तर यूट्यूब चालू केल्यानंतर आता यूट्यूब चालू करून मी 2 वर्ष झाले. मी त्यात थोडक्यात माझी जर्नी सांगते तुम्हाला. यूट्यूब चालू करणं, यूट्यूबवरती व्हिडिओ टाकणं एवढं. मी सुरुवातीला जेव्हा यूट्यूब चॅनल चालू केलं तेव्हा मी आज्ञाचे व्हिडिओ टाकायचे मी छोट्या मुलीचे. त्यानंतर मी रेसिपीज चालू केलं आणि त्यानंतर मी पुन्हा ब्लॉग वगैरे चालू केले. तर ब्लॉगला मला छान रिस्पॉन्स भेटत होता, पण रेसिपीच्याला नाही भेटला. कारण रेसिपीज कसं असतं, 8 दिवस हे असं सणवार महिनाभर जायतीच तयार करावं लागते. तर ते माझे काही सक्सेस होत नव्हतं, मला वेळ पण नव्हता भेटत. म्हटलं जाऊ दे, ते पण नंतर मी स्टॉप केलं. नंतर मी ब्लॉग बनवायला घेतले, तर ब्लॉग मला चांगलं वाटलं, कारण आपण कुठे जरी गेलं तर ब्लॉग बनवू शकतो आहे. त्याने पण चॅनलमध्ये मॉनिटाईज नाही झालं. त्यानंतर मग कांदा मार्केटचं ते व्हिडिओ मी टाकायला चालू केले. आणि शेतकरी म्हटल्यानंतर मग आमचे पण स्वतःचे कांदे असतात आणि त्यातनी मला चॅनल माझं लगेच मॉनिटाईज झालं. 2-3 व्हिडिओमध्येच माझं चॅनल मॉनिटाईज होऊन गेलं. तर आता माझं यूट्यूबचं पण पेमेंट येणार आहे, मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर चला असू द्या. तर व्हिडिओ बनवणं एवढं सोपं पण नसतं. समोर कॅमेरा घेतला आणि 1-2 शब्द बोलले तर व्हिडिओ झाला असं पण नसतं. त्या माझ्या बऱ्याच काही गोष्टी असतात, म्हणजे व्हिडिओ काढणं, एडिटिंग करणं आणि 4 लोकांसमोर बोलणं म्हणजे खूप काही असतं कष्ट. पण बोलणारे काय खूप काही बोलतात, तिला काही काम नाही, व्हिडिओ बनवते वगैरे खूप काही असतं. माझ्या बाबतीत नाही, तुमच्या बाबतीत पण असं झालं असेल, मी माझ्याबद्दलच नाही सांगते. आणि जास्त करून खेडेगावात हा प्रॉब्लेम जास्त येतो आणि जास्त करून स्त्रीला जास्त येतो. म्हणजे असं नसतं ओके, व्हिडिओ बनवणं म्हणजे काम नसतं हे. तर मी तर सगळं आधी सगळ्यात जास्त मोठं काम असेल तर हे असेल, कारण एडिटिंग पण परफेक्ट झाली पाहिजे. आणि जास्त माणसं बोलायला पण थोडी लाज वाटते प्रत्येकीला. सुरुवातीला तर लाज वाटते, नंतर काय नाही वाटत. एक तर सवय झाली की माणसाला काही वाटत नाही. तर चला असू द्या, बोलणार आहे तर बोलतच राहणार, त्याबद्दल काही विषयच नाही आहे. तर माझं गुगल ॲडसन येऊन आता 3 महिने झालेच. गुगल ॲडसन माझं दीपावली पाडव्याला आलं होतं. आता म्हणजे 2 तारखेला दीपावली पाडवा होता, 2/10 ते सॉरी 2/11/2024ला दीपावली पाडवा होता. त्यादिवशी माझं गुगल ॲडसन आलं होतं.
आणि माझ्या मिस्टराकडून ते सर्वात मोठं मला गिफ्ट असेल मी असं समजेल, कारण मला सगळ्यात जास्त हातभार जर असेल तर माझे मिस्टर आणि माझ्या सासूबाई या दोघांचा जास्त हातभार आहे मला. म्हणजे काही काही घरात कसं असतं, व्हिडिओ करून नाही देत, नावं ठेवतात. घरातला जर पाठिंबा जर पूर्ण असेल तर बाहेरचं कुणी काही करू शकत नाही, हे पण तेवढंच खरं आहे. कारण माझ्या मिस्टरांचा आणि माझ्या सासूबाईंचा खूप मला म्हणजे एवढा सपोर्ट होता ना, भरपूर. माझ्या माहेरी नव्हता आवडत, पण आता आवडायला लागला. असंच असतं, नंतर नंतर सगळ्यांना आवड निर्माण होती. आता सगळे व्हिडिओमध्ये पण येतात. सुरुवातीला कुणालाच आवडत नव्हतं, आता सगळ्यांना आवडायला लागलं. तर मी गुगल ॲडसन आले दाखवत तुम्हाला. हे बघा आता
त्याच्यामध्ये काहीच नसतं, त्याच्यामध्ये फक्त हे बघा, फक्त 6 अंक your pin code हा नंबर तुम्ही स्वतःच्या म्हणजे कोणी कोणाचं वापरू नाही शकत, थोडक्यात सांगते तर कोणी कोणाचं टाकू पण नाही शकत, टाकून पण काहीच फायदा नाही आहे. हे पेज पूर्ण मोकळे आहे, याच्यावर काहीच नाही बघा, एकसुद्धा अंक नाही, फक्त पिन पिन नाव आहे. याच्यावर गुगल ॲड्स आणि याच्यावर बघा your personal number आहे, एवढं दुसरं काहीच नाही आहे. आणि माझं व्हेरिफिकेशन पण झालं आहे, ते माझ्या मिस्टरांनीच करून दिलं मला. मला यातलं काहीच नाही समजत, सगळं काही करतात तेच करून देतात. मी फक्त व्हिडिओ काढायचं काम करते, बाकी काही नाही करत. एडिटिंग आणि व्हिडिओ काढण्याच फक्त मी करते.
तर आपले पैसे चालू होतात. माझं सबमिट पण झालं आहे, मी तुम्हाला दाखवते. गुगल ॲडसन येऊन मला 3 महिने झाले, त्याच्यानंतर आज व्हिडिओ घातला आहे करण्यासाठी. तर आता यूट्यूबचं पण माझं पेमेंट लवकरच येणार आहे, तो व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. मग कारण माझं यूट्यूबचं किती पेमेंट आलं किती नाही ते नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि हो, मराठी माणसाला पण सपोर्ट करत जा, माझी एवढीच एक इच्छा आहे. गुगल ॲडसन आल्यानंतर मला एवढा डेंजर आनंद झाला, काय सांगू तुम्हाला. नेमकं दिवाळीचं पिरियड, दिवाळीचा मोसम म्हणजे सगळ्या काय आनंदच असतो, आणि त्यानंतर एवढा मोठा गिफ्ट भेटणं ते तर काही विचारणंच नाही. एवढा आनंद झाला होता त्या दिवशी का खूप, म्हणजे सगळ्यांना झाला होता, म्हणजे मिस्टर सगळ्यांना काही आनंद झाला होता, खूप आनंद झाला होता. तर असा सपोर्ट असू द्या. आणि यूट्यूबचं पेमेंट झाल्यानंतर मी तो व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर नक्कीच करेन. पण मला त्याआधी जाता जाता मला एक सांगू वाटतं का जे व्हिडिओ बनवत त्यांना प्लीज नाव नका ठेवत जाऊ, खरंच नका ठेवत जाऊ. घरातलं जर पाठिंबा असेल तरच ते व्हिडिओ बनवतात, अन्यथा नाही बनवत. घरातले जर हा म्हणतील तरच ते व्हिडिओ बनवणार ना, किंवा रील बनवणार. घरातले नाही जर, घरातले जर विरोधात असतील तर ते कसं काय व्हिडिओ घेतील तुम्ही करायला, तर हा तुम्ही पण विचार करायचा थोडा. तर चला असू द्या, जास्त काय मनावर घेऊ नका हा व्हिडिओ. माझं गुगल ॲडसन आलं एवढंच तुम्हाला मला सांगायचं होतं आणि थोडं वाटलं, कारण गुगल ॲडसन आल्यानंतर खूप काही आनंद होत असतो. माझं यूट्यूबचं पेमेंट पण लवकर जाणार आहे, तर मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ पण नक्की शेअर करेल, किती आलं किती नाही ते पण सांगते तुम्हाला आकडा. चला, नाव ठेवणाऱ्या नाव झालेत माझे पैसे चालू.
बाय. त्यामुळं नाव ठेवून जरा थोडं जपूनच ठेवायचा. असं नाही एक वर्ष जातो, 2 वर्ष जातो, 1-2 वर्ष जातात, ते फक्त तुमच्यामुळे जातात सक्सेस भेटण्यासाठी. कारण नावं खूप ठेवतात. असं नाही का गावातलेच लोक नाव ठेवतात, असं नसतं, बाहेरचे पण लोक नावं ठेवतात. तर प्लीज नावं नका ठेवायचो, व्हिडिओ पूर्ण बघत जा. आणि व्हिडिओ जर कुणाचं मन दुखवलं असेल तर पुन्हा एकदा सॉरी बोलते. मी माझ्या सुरुवात केली असं माझ्या आज्ञापासून केली आहे. तिला पण तुमच्यासोबत बोलायचं पण ती आता झोपलेली आहे. तर thank you, खूप सारं प्रेम असू द्या एका कद्या मराठी मुलीवरी ती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट पण करत जा. आमचे व्हिडिओ आवडतात का? पण व्हिडिओ आवडत असेल तर शेअर पण करा.